नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये. मी किरण शिंदे. I S अधिकारी pooja khedkar प्रकरणात एक मोठी अपडेट खरं तर आता समोर येते. आपण पाहू शकता, मी पुण्यातील pooja khedkar यांच्या बंगल्याच्या बाहेर उभा आहे आणि आपण पाहू शकता pooja khedkar यांच्या बंगल्याच्या बाहेर जे अतिक्रमण केलं होतं, अनधिकृत बांधकाम केलं होतं, अशा प्रकारे खरं तर या ठिकाणी झाडे लावण्यात आली होती, सुशोभीकरण करण्यात आलं होतं. मात्र हा संपूर्ण रस्ता जो आहे तो पुणे महानगरपालिकेचा रस्ता होता, फुटपाथ होता आणि या फुटपाथवर हे अतिक्रमण करण्यात आलं होतं आणि त्यावर अशा प्रकारे ही झाडे लावण्यात आली होती. मात्र जेव्हा pooja khedkar यांचं संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं, जेव्हा त्यांचे एक एक कारनामे उघडकीस येत गेले, त्यामध्ये हे सुद्धा समोर आलं होतं की खेडकर कुटुंबियांनी कशा प्रकारे पुणे महानगरपालिकेच्या रस्त्यावर म्हणजे फुटपाथवर हे अतिक्रमण केलं होतं. जवळपास अर्ध्याहून अधिक फुटपाथ जो आहे तो त्यांनी बळकावला होता आणि हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा मात्र पुणे महानगरपालिकेने खरं तर त्यांना नोटीस बजावली होती. सात दिवसाच्या आत हे जे अनधिकृतपणे केलेलं बांधकाम आहे ते बांधकाम काढून घेण्यात यावं अशी जी आहे ती नोटीस त्यांना बजावण्यात आली होती आणि सात दिवसाच्या आत जर का तुम्ही हे बांधकाम काढून नाही घेतलं तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशा असं देखील या नोटिसीत म्हटलं होतं. आणि त्यानंतर खेडकर कुटुंबियांनी स्वतःहून हे बांधकाम जे आहे ते आज हटवलं. खरं तर काही वेळापूर्वी या ठिकाणी काही कामगार जे आले होते की ज्यांना खेडकर कुटुंबियांनी हायर केलं होतं आणि हे संपूर्ण अनधिकृत बांधकाम आहे ते काढण्यासाठी सांगितलं होतं आणि त्यानुसार चार कामगारांनी थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी जो सिमेंटचा भाग जो आहे तो संपूर्ण फोडून काढला. मात्र या ठिकाणी जी झाडी लावण्यात आली होती, जे झाडं लावण्यात आले होते ते अजूनही तसेच आहेत, ही माती सुद्धा तशीच आहे. त्यामुळे आता ही माती आणि हे झाडं खेडकर कुटुंबीय कधी काढून घेतील हा देखील एक महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर आपण पाहिलं असेल, I A S अधिकारी असलेल्या pooja khedkar यांचं प्रकरण उघडकीस आल्यानंतर या संपूर्ण खेडकर कुटुंबियाचेच एक एक अनेक कारनामे जे आहेत ते समोर आले होते. या ठिकाणी आपण पाहिलं असेल, खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी कशा प्रकारे या ठिकाणी आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस कर्मचाऱ्यांना पाहून देखील दरवाजा उघडला नाही. त्यामुळे पोलिसांना ज्या काही नोटीस होत्या त्या नोटीस अशा प्रकारे या ठिकाणी दरवाजाच्या बाहेर म्हणजे त्यांच्या बंगल्यावर चिटकाव्या लागल्यात. इतकं असूनही यानंतर pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर यांचा शेतकऱ्यांना दमदाटी करतानाचा हातात बंदूक घेऊन शेतकऱ्यांना दमदाटी करत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि खरं तर त्या व्हिडिओ नंतर pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर, वडील दिलीप खेडकर यांच्यासह काही लोकांविरोधात पुणे ग्रामीण पोलिसांनी गुन्हाही दाखल केला होता आणि या गुन्ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने खरं तर खेडकर कुटुंबियांचा शोध पुणे पोलीस घेत आहेत. मात्र अजूनही खेडकर कुटुंबीय जे आहे ते पोलिसांना सहकार्य करताना दिसत नाही. मात्र पुणे महानगरपालिकेनं खेडकर कुटुंबियांना जी नोटीस दिली होती त्या नोटीसीमध्ये बंगल्याच्या बाहेर फुटपाथवर जे अतिक्रमण केलं होतं ते अतिक्रमण काढून टाकण्यात यावं असं सांगण्यात आलं होतं. आणि जर का सात दिवसाच्या आत हे अतिक्रमण नाही काढलं तर स्वतः महापालिका अतिक्रमण काढेल असं या नोटीसीद्वारे बजावण्यात आलं होतं. आणि महापालिकेच्या या नोटीसीला मात्र अखेर खेडकर कुटुंबियांनी प्रतिसाद दिला आणि स्वतःहून या ठिकाणी असणारं हे जे अनधिकृतपणे केलेलं बांधकाम ते आहे ते बांधकाम आज अखेर खेडकर कुटुंबियांनी स्वतः काढून घेतल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.